Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्येष्ठ महिन्यातील वटपौर्णिमा केव्हा आहे, पूजेचा शुभ मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व, पूजा करताना कोणत्या खास गोष्टींची काळजी घ्यावी, त्याचप्रमाणे या दिवशी केला जाणाऱ्या काही उपायांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी यमराजाला भक्तीने संतुष्ट केलं आणि आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचं होतं. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली आणि या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेस वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. यावर्षी शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी वटपौर्णिमा आहे. पौर्णिमेस प्रारंभ सकाळी 7:31 होणार असून ती 22 जून रोजी सकाळी 6:37 समाप्त होणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे आटोपून सूर्यास अर्घ्य द्यावं. त्यानंतर तुळशीची पूजा करावी आणि देवघरातील देवांची पूजा करावी. त्यानंतर व्रताचा संकल्प करावा. आता आपण पूजेचे साहित्य आणि पूजाविधी याबद्दल जाणून घेणार आहोत. वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता, कापसाची वस्त्रमाळ, विड्याची 2 पानं, सुपारी, 1 किंवा 2 रुपयाचं नाणं, एक खारीक, एक खोबरं, एक बदाम, अगरबत्ती, निरांजन, त्याचप्रमाणे ओटीसाठी बांगड्या, कंगवा, ब्लाऊज पीस, गळसर, कुंकवाचा करंडा म्हणजेच बाजारात उपलब्ध असणारा फणी करंडा इत्यादी साहित्य लागणार आहे. या दिवशी सुवासिनींनी उपवास करावा. काही भागात सुवासिनी पूर्ण दिवस उपवास करतात तर काही भागात फक्त पूजा होईपर्यंत उपवास केला जातो. त्यामुळे आपल्या भागात जी पद्धत आहे त्याप्रमाणे उपवास करावा. प्रत्येक भागात वडाची पूजा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आपल्या घराजवळ असणाऱ्या वडाची पूजा करावी, मात्र फांदीची पूजा करू नये. पूजा करताना सर्वप्रथम वडाच्या झाडाजवळ तेलाचा दिवा आणि अगरबत्ती लावावी. या दिव्याची हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं वाहून पूजा करावी. अक्षतांचे आसन तयार करून सुपारी स्वरूप गणपतींची त्यावर स्थापना करावी आणि त्यांना हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं वाहून विधिवत पूजा करावी. पूजा करताना ओम गम गणपतये नमः असे म्हणावे.
त्यांना तुपाच्या दिव्याने ओवाळावे. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करावी. वडाच्या झाडाला पाणी अर्पण करावं, मग पंचामृत अर्पण करावं आणि पुन्हा पाणी अर्पण करावं. हळद, कुंकू, अक्षता आणि कापसाची वस्त्रमाळ अर्पण करावी. मनोभावे नमस्कार करावा. त्यानंतर विड्याची 2 पानं ठेवून दक्षिणा म्हणून 1 रुपयाचं नाणं, खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम आणि सुपारी त्यावर ठेवून त्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर खण म्हणजे ब्लाऊज पीस, त्यावर गहू आणि आंबे ठेवून सौभाग्याचे वाण म्हणजे फणी करंडा त्यावर ठेवून सावित्रीची ओटी भरावी. वडाच्या झाडाला 5 ते 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालाव्यात आणि सूत गुंडाळावे. आपल्याला अखंड सौभाग्य लाभू दे आणि आपली मुलं बाळं सुखात राहू दे अशी प्रार्थना करावी. 5 सुवासिनींची गहू आणि आंब्याने ओटी भरावी. ज्या सुवासिनींना सूतक, वृद्धी किंवा मासिक धर्म आहे त्यांनी वडाची पूजा करू नये, मात्र उपवास करावा. गर्भवती महिलांनी आपल्या शारीरिक क्षमतेनुसार उपवास करावा, मात्र त्यांनी स्वतःची ओटी कोणाकडून भरून घेऊ नये आणि स्वतः देखील दुसऱ्या कोणत्या स्त्रीची ओटी भरू नये. या दिवशी सुवासिनींनी निळ्या, काळ्या आणि सफेद रंगाची साडी घालू नये. काळा रंग हा हिंदू धर्मामध्ये पूजेसाठी वर्ज्य मानला जातो आणि सफेद रंगाची साडी ही केवळ महादेवांची पूजा करतानाच वापरली जाते. इतर कोणत्याही पूजेमध्ये सफेद रंगाचे वस्त्र वापरले जात नाही. त्यामुळे या दिवशी निळ्या, काळ्या आणि सफेद रंगाची साडी घालू नये. त्याऐवजी लाल किंवा पिवळ्या रंगाची साडी नेसावी. पूजेसाठी सुवासिनींनी 16 शृंगार करावे किंवा सौभाग्याच्या खुणा म्हणून ज्या ज्या वस्तू आपण वापरतो त्या सर्व वस्तू परिधान कराव्यात. आपण सगळ्यांनी पाहिलंच असेल की लग्नामध्ये नवरीला हिरव्या रंगाचाच चुडा घालायला सांगितला जातो. त्यामुळे या पूजेसाठी महिलांनी देखील हिरव्या रंगाचाच चुडा घालावा. त्यानंतर दिवसभरात केव्हाही वटपौर्णिमेच्या कथेचे श्रवण अथवा पठण करावे. आता या दिवशी केल्या जाणाऱ्या काही खास उपायांबद्दल आपण जाणून घेऊया. वटपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीस पिवळ्या रंगाच्या 11 कवड्या वाहिल्याने आर्थिक लाभ होतो. चंद्राला दूध मिश्रित पाण्याने अर्घ्य दिल्यास आपल्या जीवनातील सर्व समस्यांचे निराकरण होते. या दिवशी फळ, कपडे, धान्य इत्यादी वस्तूंचे दान देखील केले जाते. आपणा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.